Daily current affairs प्रश्न क्रमांक 1, भारतातील पहिला सूर्योदय महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जाईल? योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. लक्षात घ्या, डोंग हे भारतातील पहिले ठिकाण आहे जिथे दररोज सूर्योदय होतो आणि ते भारत, चीन आणि म्यानमारच्या त्रिकोणी संगमावर 1240 मीटर उंचीवर आहे. प्रश्न 2, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या पूरग्रस्त राज्यासाठी 1600 कोटींची केंद्रीय मदत जाहीर केली? योग्य उत्तर आहे पंजाब. पंजाबची स्थापना झाली आहे 1 नोव्हेंबर 1966ला. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया, राजधानी आहे चंदीगड आणि महत्त्वाचं धरण आहे भाक्रा नांगल. प्रश्न 3, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी समुद्र प्रदक्षिणा कधी सुरू केली? तर ती सुरू केली आहे 11 सप्टेंबर रोजी. ही जगातील पहिली सर्व महिलांची त्रिसेवेतील नौकानयन प्रदक्षिणा मोहीम आहे. या मोहिमेत लष्कर, नौदल आणि हवाई दलातील 10 महिला अधिकारी आहेत. ते भारतीय लष्कराच्या स्वदेशी जहाज ISV त्रिवेणीवर प्रवास करतील. हा प्रवास 9 महिने चालेल आणि अंदाजे 26,000 नॉटिकल मैलांचा प्रवास असेल. प्रश्न 4, अलीकडेच बेंगळुरूमधील कोणत्या भागाला जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं आहे? योग्य उत्तर आहे कॅन्टोन्मेंट रेल्वे कॉलनी. लक्षात घ्या, गांधी कृषी विज्ञान केंद्रानंतर बेंगळुरूमधील दुसरे या ठिकाणी 50 प्रजातींचे 371 झाडे आहेत. जैवविविधता वारसा स्थळ जाहीरनामा स्थानिक समुदाय पद्धतींवर बंधने घालत नाही आणि संवर्धनाद्वारे त्यांचे जीवनमान वाढवणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न, दरवर्षी अभियंता दिवस केव्हा साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 15 सप्टेंबर रोजी. लक्षात घ्या, सर एम विश्वेश्वरय्या हे भारतीय अभियांत्रिकी क्षेत्रातील त्यांच्या अभूतपूर्व कामगिरी आणि योगदानासाठी ओळखले जातात. युनेस्कोने घोषित केलेला जागतिक अभियांत्रिकी दिवस हा 4 मार्च रोजी साजरा केला जातो. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील प्रश्न, विश्वविजेता डी गुकेशला हरवणारा सर्वात तरुण ग्रँडमास्टर कोण बनला आहे? योग्य उत्तर आहे अभिमन्यू मिश्रा. लक्षात घ्या, शास्त्रीय खेळात विद्यमान जागतिक बुद्धिबळ विजेत्याला हरवणारा सर्वात तरुण खेळाडू म्हणजे अवघ्या 16 वर्षांचा आहे आणि त्याने जो विश्वविजेता डी गुकेश आहे त्याला हरवला आहे. प्रश्न 7, जोनास गाहर स्टोर अलीकडेच कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहेत? योग्य उत्तर आहे नॉर्वे. आता जे 2025मधील नवनियुक्त पंतप्रधान आहेत त्यांची नावे बघून घ्या. क्रोएशिया आंद्रेज प्लेओक्विक, Netherland Dick Schoof, Britain Sir Keir Starmer, Iran Masoud Pezeshkian, Japan Shigeru Ishiba, Mauritius Navin Ramgoolam, Belgium Bart De Wever, France Sebastien Lecornu, Norway Jonas Gahr Store. यानंतर प्रश्न 8, भारत इराण आर्मेनिया त्रिपक्षीय संवाद 2025 कोठे आयोजित केला जात आहे? योग्य उत्तर आहे तेहरान, इराण या ठिकाणी. हा जो कार्यक्रम आहे भारत इराण आर्मेनिया त्रिपक्षीय संवाद 2025 आहे. स्थळ आहे तेहरान, इराण. फोकस क्षेत्र आहे प्रादेशिक सुरक्षा आणि स्थिरता, व्यापार आणि आर्थिक सहकार्य. प्रश्न 9, भारतीय नौदलाने युद्धनौकेवर बसवलेल्या भारतातील पहिल्या 3D air surveillance रडारचे नाव काय आहे? तर ते आहे लांजा एन. लक्षात घ्या, लांजा एन हे टाटा ॲडव्हान्स सिस्टीमने स्पॅनिश संरक्षण कंपनी इंद्राच्या सहकार्याने विकसित केलं आहे. स्पेनचा बाहेर लांजा एन रेडार कार्यरत होण्याची ही पहिलीच वेळ आहे. लांजा एन हे इंद्राच्या लांजा 3D रडारचे नौदल रूप आहे. यानंतर पुढील प्रश्न, सिरेमिक कचऱ्यापासून बनवलेला जगातील पहिला पार्क कोठे सुरू होणार आहे? तर तो सुरू होईल उत्तर प्रदेश या ठिकाणी. लक्षात घ्या, खुर्जा उत्तर प्रदेश या ठिकाणी सुरू होईल. अनोखी दुनियाचे उद्घाटन करण्यासाठी हा सज्ज आहे. हा जगातील पहिला पार्क आहे जो पूर्णपणे सिरॅमिक कचऱ्यापासून बनवला गेला आहे. हा प्रकल्प शाश्वतता आणि नाविन्यपूर्णतेवर भर देत पारंपरिक उद्योगांना जागतिक स्तरावर प्रोत्साहन देण्याच्या सरकारच्या प्रयत्नांशी सुसंगत आहे. या पद्धतीने आपण 10 प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क, झंस्कार महोत्सवाची 10वी आवृत्ती कुठे आयोजित केली जाईल? जम्मू काश्मीर, लडाख, आसाम की तामिळनाडू? प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. जर तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून करंट अफेअर्स अपडेट हवे असेल तर हा QR code scan करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली त्यावरून ग्रुप जॉईन करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.